काल रात्री 7 वाजेच्या सुमारास धुळे सुरत महामार्गावरील विसरवाडीजवळ रिलायन्स पेट्रोल पंपासमोर भीषण अपघात. उसाने भरलेल्या ट्रॅक्टरला मागून भरधाव वेगात येणारी स्विफ्ट कार क्रमांक GJ 19 AM 7285ने पुढे जात असलेल्या ट्रॅक्टरला मागच्या बाजूने धडक दिल्याने भीषण अपघात झाला. यात दोन जण गंभीर जखमी झाले असून कारमधील चंदुलाल वसंत सोनवणे वय 53, सौ भारती चंदुलाल सोनवणे वय 52 हे धुळ्याहून कामरेजकडे जात असताना हा अपघात झाला. या अपघातात कारमधील प्रवासी दोघेही अडकलेले होते. त्यांना स्थानिक नागरिकांच्या मदतीने बाहेर काढून नाणीजधाम जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे यांच्या मदतीने कारमधील जखमींना उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. परंतु सौ भारती चंदुलाल सोनवणे यांची प्रकृती चिंताजनक असल्याने 108 रुग्णवाहिकेच्या मदतीने पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. विसरवाडीहून प्रतिनिधी गणेश सोनवणे.